येवला शहरात मकर संक्रांत सण थोड्या दिवसावर येऊन ठेपला असून येवला शहराजवळील अंगणगाव येथे नऊ वर्षीय यशराज सोनवणे चव्हाण या चिमुकल्याचा घराजवळ नायलॉन मांजाने हात कापल्याची घटना घडली असून या चिमुकल्याच्या हाताला जवळपास पंधरा टाके पडले असल्याची माहिती डॉक्टर स्वप्नील शहा यांनी दिली आहे तर या जखमी यशराजवर येवल्यातील शहा हॉस्पिटल या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे एवढ्यात अजूनही सरळपणे नायलॉन मांजाचा वापर दिसतोय स्टार टू महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक साकीर शेख आज एक पेशंट नायलॉनच्या मांजाने हात कापल्यामुळे हॉस्पिटल ॲडमिट झाला आहे त्याच्या हाताला साधारण पंधरा ते अठरा टाके पडले जास्त प्रमाणात खोल जखम असून त्याला भरपूर प्रमाणात रक्तस्राव सुरू होता आता त्याची तब्येत बरी आहे परंतु मागच्या आठवड्यातसुद्धा माझ्याकडेच असाच एक पेशंट ॲडमिट होता की ज्याला बरेच टाके पडले होते कान कापला गेला होता हे परत परत होत असून या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो हो की नायलन मांज्यावर खरंच बंदी आणली पाहिजे आणि लोकांच्या जीवाचा धोका होईल असं कोणतंही वर्तन कोणी करू नये अशी मी विनंती करेन